Audio Jungle. Audio Jungle.
उभ्या ट्रकवर आयशर धडकले, दोघे जागीच ठार. khamgaon ते नांदुरा रोडवर कोकता शिवारात घडला भीषण अपघात. टायर पंक्चर झाल्याने रोडच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकवर भरधाव वेगातील आयशर जोरात धडकल्याने त्यातील दोघे जण जागीच ठार झाले. ही दुर्घटना काल नऊ मेच्या दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान khamgaon ते नांदुरा रोडवर कोकता शिवारात घडली. लोखंडी पाईप घेऊन जात असलेल्या ट्रकचे टायर पंक्चर झाल्याने चालक रुपाभाई माझाभाई रबरी यांनी ट्रक रोडच्या कडेला उभा केला होता. दरम्यान यावेळी मागून भरधाव वेगात आलेले आयशर क्रमांक एम एच अठरा बी झेड बहात्तर बावीस सदर ट्रकवर मागून जोरात धडकले. या भीषण अपघातात आयशरमधील चालक बबलू रामलाल व जलीलुद्दीन खान फारुख खान दोघेही राहणार बालसमुद्र, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश हे जागीच ठार झाले. हा अपघात इतका भीषण होता की आयशरच्या कॅबिनचा चुराडा झाला आहे. त्याचप्रमाणे ट्रकचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच जलंब पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी दोन्ही मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनाकरिता पाठवले. या अपघातामुळे काही वेळ या रोडवरील वाहतूक खोळंबली होती. या प्रकरणी ट्रक चालकाच्या तक्रारीवरून पोलिसांनी मृतक आयशर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.